मी काय येडगावहून आलोय का? झाले मला 25 वर्ष. नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर भुजबळ भडकले. मंत्री छगन भुजबळ यांचा नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर संताप पाहायला मिळाला. नाशिक शहरातील मुख्य चौक असलेल्या मुंबई नाका परिसरातील अतिक्रमण आणि विद्रुपीकरणावरून छगन भुजबळ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. याच कारणावरून मंत्री छगन भुजबळ यांनी नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. तर सांगून देखील अधिकारी ऐकत नसल्याने छगन भुजबळांनी अधिकाऱ्यांना झापलं असल्याची माहिती आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी आज शनिवारी नाशिकच्या द्वारका सर्कलची पाहणी केली. नाशिकच्या द्वारका सर्कलमुळे गेल्या काही दिवसांपासून वाहतूक कोंडी होताना दिसते आहे. नाशिक शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी द्वारका सर्कल कमी करण्याचं काम सुरू आहे. याच पाहणी दरम्यान अधिकाऱ्यांना छगन भुजबळ यांनी धारेवर धरल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री छगन भुजबळ यांच्या पाहणीनंतर नाशिक पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून नाशिक पोलिसांच्या वाहतूक शाखेकडून अनधिकृतपणे पार्किंग करणाऱ्या वाहनचालकांवर कारवाई सुरू आहे.
पण ही पण खोली. म्युनिसिपालिटी आहे. ऑब्जेक्शन असेल रस्त्यावर ते हटवणं म्युनिसिपालिटी. आम्ही काय माहित तुमच्याकडे? आम्ही हे नाही माहित की माझ्याकडे बिल्डिंग बनवायची आहे, मला एक्सेस जास्ती द्या, मला खोटी बिल्डिंग बांधायची आहे. आम्हाला शिकू नका, मला तरी शिकू नका कोणी. म्युनिसिपालिटी आणि पोलिसांचं काम. होम पण सांभाळलाय, म्युनिसिपालिटी पण सांभाळायचं.
की मी 1-1.5 वर्षापासून सातत्यानं पोलीस, महानगरपालिका आणि नॅशनल हायवे यांना मी सांगतो आहे, सांगत होतो, ते तुमचे जे आहे हे सर्कल तुम्ही काढून टाका. याचं कारण मला अनुभव जो आणि मी त्या उदाहरण देत होतो. मुंबईला हाजी अलीला ब्रिटानिया सर्कल त्याला आम्ही म्हणायचो, पण ब्रिटानियाचे त्यांनी ते मेंटेन केलेलं होतं, म्हणून त्याच्यामुळे अशीच ट्रॅफिक जी आहे गोल अशी जाम व्हायची. आणि मग मी ती महापौर असताना ते ट्रॅफिक सर्कल जे आहे ते काढून टाकलं आणि सगळ्या प्रत्येक रस्त्यावर छोटं छोटं त्रिकोणी जे आहे ते ट्रॅफिक सर्कल चांगलं दिसावं म्हणून केलं. आता सुद्धा जाऊन पाहू शकता, ते काही छोटे छोटे पुतळे सुद्धा त्यांनी लावले आणि पूर्णपणे सिग्नलवर जे आहे ती सगळी वाहतूक घेतली.
त्याच्यामुळे तिथे आता अजिबात प्रश्न उरला नाही. तो अनुभव घेऊन मी अनेक दिवस हे सांगतोय, परंतु हे नॅशनल हायवेवाल्यांना सुद्धा त्यांनी मग 6 महिन्यापूर्वी दिल्लीला पाठवलं की आम्हाला हे विचारावं लागेल, सर्कल काढायचं वगैरे. शेवटी आपल्या प्रयत्नाला आणखीन यश आलं आणि ते ठरलं की हे काढलं पाहिजे. आता काढल्यानंतर सुद्धा जे आहे तेवढ्यावर ते होणार नाही. सिग्नल यंत्रणा जी आहे ती योग्य प्रकारे राहायला पाहिजे. फरांदे ताईंनी आमदार, मी वर्तमानपत्रात वाचलं, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की वाटेल तिथे जर तुमच्या रिक्षा उभ्या राहत असतील, फेरीवाले उभे राहत असतील तर ट्रॅफिक आणखी अडचण होणार आहे. काही वेळा पोलीस सुद्धा गडबड करतात. वरून जे ब्रिज वरून काही ट्रक आले की बघत बसतात आणि खाली उतरले तर मग रस्त्यातच इथे अडवतात मध्येच. तोपर्यंत येऊ दे, येऊ दे, येऊ दे, अरे अडवायचं जा वरती जा अडवा, आता पुढे जाऊन दे त्यांच्यावर कारवाई करा, रस्त्यात मध्ये कारवाई करा वगैरे. त्यामुळे हे लहान लहान गोष्टीमुळे हा ट्रॅफिकवर परिणाम होतो. पण त्याच वेळेला हे शहराचं हा रस्ता जो आहे हा शहराच्या दृष्टीने महत्वाचा आहे. तिथे साफसफाई असली पाहिजे, कचरा असता कामा नये, तिथे फेरीवाले कुठे असता कामा नये. पण आपण त्या मुंबई नाक्यावर तरी पाहिलं तर आज तुम्हाला क्लिअर दिसेल, सकाळी 6 वाजता दिवसभर असतातच, काहीतरी विकत असतात लोक. सकाळच्या वेळेला तिथे असे चौकोनी पडदे लावून रस्त्यावरच आंघोळी चालले असतात. ही काय पद्धत आहे? महानगरपालिकामध्ये आमचं काम नाही. कचरा कोण साफ करणार? नॅशनल हायवे जे तुम्हाला सुविधा निर्माण करून देणार, पण पुढचं काम जे आहे महानगरपालिका आणि पोलिसांनीच करायचं आहे. पण आता आम्हाला पण शिकवतात लोक की त्यांचं काम कुठचं आणि आमचं काम कुठचं आहे, आम्हालाच कळत नाही. आम्हाला थोडंफार महानगरपालिकेमध्ये 20 वर्ष मुंबईत काम केलेलं आहे, तर आम्हाला सांगतात ना आमचं काम नाही. ठीक आहे, तुमचं काम नाही तर आम्ही करू आता उद्यापासून, हे सुद्धा सांगितलं. पोलिसांनी सुद्धा जे आहे त्यांच्या कायद्यात आहे वाहतूक, गाड्यांची वाहतूक आणि प्रवाशांची वाहतूक याला अडथळा आणणारं जे काही असेल ते काढण्याचे अधिकार पोलीस ऍक्ट मध्ये पोलिसांना दिलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Nashik.